आळस आळस हा माणसाचा शत्रू आहे. ह्या सुविचाराने व्हिडिओला सुरुवात करूया. आळसाचे प्रकार माहीत आहेत का तुम्हाला? चक्क दहा प्रकार आज मी तुमच्यासाठी घेऊन आले. नुसते प्रकारच नाही व त्यावरील उपाय सुद्धा आणलाय. सगळ्यात पहिला शारीरिक आळस, जो माणसाला हलायला कंटाळा येतो. कधी कधी आपण खुर्चीवर बसलेलो असतो, पाणी प्यायचं असतं, आपण मुलाला सांगतो, ए जरा पाणी आणून दे. कधीतरी रिमोट पाहिजे असतो टी व्हीचा, ए बाबू जरा रिमोट आणून दे. म्हणजे काय, आपल्याला हलायचा पण कंटाळा, म्हणजे शारीरिक आळस. ज्या माणसाला आयतं पाहिजे, उठवून द्यायचं नाहीये. कधी कधी असं होतं, आपण तर मुलं आहात, तुम्ही कॉलेजमध्ये आहात, बुक वाचत बसलाय किंवा अभ्यास करत, ए मम्मी पेन दे ना, ए मम्मी पेन्सिल दे ना, अशा टाईपमध्ये. म्हणजे काय, शरीराचा आळस. यावर उपाय काय, सक-, सकाळी उठायचंय लवकर आणि फक्त दहा मिनिटे शारीरिक व्यायाम करायचा आहे. मस्त फ्रेश व्हायचं आहे, गरम गरम पाण्याची आंघोळ करायचं आहे, शरीर एकदम हलकं होऊन जाईल. आता दुस-, आता दुसरा प्रकार मानसिक आळस. आता मानसिक आळस हा जो प्रकार आहे ना, त्याचा अर्थ सांगते पहिला मी. मानसिक आळस म्हणजे काय, तुम्हाला विचार करायचाच नाहीये. आपण मस्त बघायचं, मोबाईल काढायचा, टी व्हीवर बघत बसायचं, टॅबवर बघत बसायचं, रील्स बघत बसायचे, व्हिडिओ, स्वतःचा विचार नाही करायचा, स्वतः डोकं नाही चालवायचं. काय पण झालं तुझं तू बघ, बायकोने काय सांगितलंय बाई तुझं तू बघ, मला काय सांगू नको. आपल्याला समजा नवरा काही विचारलं, ए बाबा तुमचं काम आहे ना, तुम्ही करा ना, कशाला माझं डोकं खाताय, तुम्हाला काय करायचं ते करा. म्हणजे आपल्याला विचार करायचाच नाहीये. समजा जर तुम्हाला मानसिक आळस असेल ना, मानसिक डोक्याला त्रास द्यायचा नसेल, जास्त विचार करायचा नसेल, तर तुम्ही तो आळस घालवण्यासाठी तुम्ही काही कोडी सॉल्व्ह करायची. म्हणजे पझल्स असतात ना, पझल गेम, गेम खेळता ना मोबाईलमध्ये गेम, त्यातले पझल गेम खेळा, माइंड फ्रेश होऊन जाईल. त्यात अजून एक बुद्धिबळ खेळा, सगळ्यात बेस्ट बुद्धिबळ, कॅरम असे इथे घरात बसून जे खेळायचे गेम आहेत ना ते खेळा. अशाने तुमचा मानसिक आळस दूर होऊन जाईल. त्यानंतरचा आळस आहे भावनिक आळस. आता भावनिक आळस म्हणजे काय, नाते संबंध टिकवायचा आळस. उगाच कशाला फोन करायचा, त्या आत्या मामा लांबच्या आहेत कशाला, मी माझा नवरा दोन मुलं आई वडील संसार बस झाला. नाही, असं नसतं. आपल्याला नातेसंबंध टिकवायलाच हवे. भावनिक आळस बाळगायचाच नाहीये. कधीतरी रोज नका सगळ्यांना फोन, आज मामाला फोन केला, उद्या आत्याला करा, परवा काकाला करा, येरवा नणंदला करा, परवा दिराला करा, परवा जाऊला करा, असं एक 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 दिवस आठवड्यातून एक तरी फोन करू शकता की नाही. चला फोन करायला वेळ नाही, तुम्हाला फोन करायचा मूड नसेल, ॲटलिस्ट मेसेज करू शकता. काय कशी आहेस, काय करतेस, बस झालं, एव्हरीथिंग गुड, तुम्ही कसे आहात, तुमची आठवण आली म्हणून मेसेज केला. असं सांभाळा ना नातेसंबंध. काय वाईट आहे याच्यात.
भावनिक आळस नुसता भरलाय. चौथा आळस आहे निर्णय घेण्याचा आळस. आता काही लोकांना निर्णय घ्यायचेच नसतात. काही झालं की येऊन नवऱ्याला सांगणार, नवरा असेल तर बायकोला सांगणार, हे असं झालं आता बघ तू काय करायचंय. स्वतः घ्या ना निर्णय, काय करायचंय ते स्वतः आधी पहिलं ठरवा ना. तुमचा निर्णय बोलून तर दाखवा, समोरची व्यक्ती एक्सेप्ट करते की नाही. एखाद दुसरा निर्णय चुकेल सुद्धा, पण ठीक आहे ना, निर्णय घेण्याची क्षमता तर वाढेल तुमच्यात. चला ॲटलिस्ट सुरुवात तरी होईल. छोटे मोठे निर्णय घ्यायला शिका, निर्णयात्मक क्षमता वाढवा. जोपर्यंत तुम्ही स्वतः निर्णय घेणार नाही तोपर्यंत तुम्हाला कोणीही इज्जत देणार नाही. तुम्हाला मान सन्मान हवा असेल, आदर हवा असेल तर सगळ्यात पहिलं तुम्हाला तुमचे निर्णय घ्यायला शिकायलाच हवं, नंतर बाकीचं. निर्णय क्षमता वाढवा. आता नेक्स्ट जो प्रकार आहे तो प्रेरणाहीन आळस. स्वप्न आहेत पण पूर्ण करायची नाहीये. तुम्हाला वाटतंय माझ्याकडे भरपूर पैसा यायला हवा, पण पैसा येण्यासाठी मेहनत करायचं नाही. आयतं हा कोण ठारतोय शंभर रुपये, तो कोण देतोय दोनशे रुपये, आणि कोण नवरा देतोय का पैसे, हे वाट बघत बसायचं आयुष्यभर. तुमच्याकडे स्वप्न आहे, स्वतःचं घर घ्यायचं आहे किंवा एखाद्या चांगल्या पोझिशनला, हा मी एखाद्या मस्तपैकी ऑफिसमध्ये काम करणार आहे, मेहनत करा ना, पहिला इंटरव्ह्यू तरी द्या, त्यासाठी एखादं स्किल डेव्हलप करा, घरातून बाहेर तर पडा. तर ना म्हणजेच काय, तुम्हाला प्रयत्न करावे लागतील, स्वतःची स्वप्न पूर्ण करण्यासाठी स्वतःचे हातपाय हलवावे लागतील, तर तुम्ही यशस्वी व्हाल. तुमची जी मोठमोठी स्वप्न आहेत ती तुम्ही कृतीत उतरवत नाही. तुम्हाला जर तुमची स्वप्न कृतीमध्ये उतरवायची असेल तर पहिलं सगळ्यात झोपेतून उठलात ना सकाळी की एकच विचारायचं, का मी माझं स्वप्न आज का पूर्ण करू शकले नाही? का तर मी आज माझ्या लहान मुलांना सांभाळत होते, का तर आज मी आज घरात, का तर मी स्वयंपाक करत होते, का मी मुलांना शाळेतून आणायला जायला सोडत होते, का मी आज मार्केटमध्ये गेले होते, का मी आज ऑफिसच्या कामात बिझी होते, म्हणून मी माझी स्वप्न पूर्ण, स्वप्न कोणतं पण असू शकतं ना, एखादं डिझायनिंगचं काम असू शकतं, एखादं ड्रेस मेकिंग कर, कोणाचं असं मी एखादा चांगला ड्रेस फॅशन डिझायनिंगचा एखादा फॅन्सी फॅन्सी ड्रेस मला स्वतःच्या हाताने तयार करायचं, हे पण कुणाचं स्वप्न असू शकतं. कुणाचं तरी आईस्क्रीम खायचं स्वप्न असू शकतं. मग मी आज का नाही पूर्ण केलं? माझं जर आज आईस्क्रीम खायचं स्वप्न होतं, मी का नाही खाल्लं? मी कुठे अडकले होते का? या का या प्रश्नाचं उत्तर जोपर्यंत तुम्हाला मिळत नाही तोपर्यंत तुम्ही तुमची स्वप्न पूर्ण करू शकत नाही. मग ते स्वप्न एकदम छोटंसं असू दे किंवा मोठं असू दे, स्वप्नपूर्ती करण्यासाठी पहिल्यांदा का हा प्रश्न विचारणं खूप गरजेचं आहे. नेक्स्ट आपला सगळ्यात मोठा आळस, सर्जनशील आळस. म्हणजे काय, नवीन काही करायचं नाही, बदल नकोय आयुष्यात.
नवीन काही शिकण्याची इच्छा नाही किंवा आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या दिनचर्येमध्ये बदल नको आहे आपल्याला. नवीन काही नको, ॲडजस्टमेंट नको आहे. आता सध्या जे स्केड्यूल माझं सकाळी जे काही सहा ते संध्याकाळी दहाचं स्केड्यूल आहे ते मला चेंज करायचं नाही, त्यात नवीन काही ॲड करायचं नाही. जर तुम्हाला स्वतःमध्ये डेव्हलपमेंट हवी असेल, स्वतःची प्रगती हवी असेल, स्वतःला मान सन्मान हवा असेल, स्वतःला यशाच्या शिखरावर पाहायचं असेल तर नवीन गोष्टी शिकाव्या लागतील. नवीन गोष्टी शिका, स्केच करा किंवा एखादे एखादं चांगलं पुस्तक वाचा. त्यातून तुमची विचारसरणी बदलून जाईल आणि विचारात्मक दृष्टिकोनात बदल होईल. सर्जनशीलतेवरच अवलंबून असणारा आळस, शिकण्याचा आळस, काही नवीन शिकायचं नाही. लाईफमधल तर नवीन बदल नकोच आहे, आयुष्यात काहीतरी नवीन बदल नकोच आहे आम्हाला, पण आम्हाला नवीन काही शिकायचं पण नाही. अहो, एखादा खेळ शिका, एखादा गेम शिका, एखादी रेसिपी शिका. तुम्ही ज्या फील्डमध्ये काम करता ते काम एखादं नवीन शिका ना, मिळालं तर प्रमोशन मिळेल ना तुम्हाला. समजा बिझनेस करत असाल, एक पर्टिक्युलर कोणतंही तुम्ही एक टॉपिक घ्या किंवा चॉकलेट्स घ्या, तुम्ही चिप्स बनवत असाल, तुम्ही कपडे बनवत असाल, काहीतरी फॅशन करत असाल किंवा काहीतरी पर्टिक्युलर एखाद्या व्यक्तीवर तुम्ही व्यवसाय करत असाल तर तुम्ही त्याबद्दल अजून शिका ना काहीतरी, त्यात तुमचीच प्रगती होणार आहे, तुम्हाला त्यात ग्रोथ मिळणार आहे, तुमचाच इन्कम सोर्स वाढणार आहे. मग शिकायला काय वाईट आहे? अनेक व्हिडिओ आहेत नवीन काही शिकण्याचे, अनेक लेख आहेत, ते बघा. आपल्याला वाचायला वेळ मिळत नाही, व्हिडिओ तर continue twenty four hours phone आपल्यासोबत असतो, मग त्याच्यातून अनेक लेख तुम्ही वाचू शकता. कितीतरी लेखक आहेत चांगले चांगले विचार स्वतःचे लिहून ठेवतात, ते वाचा, त्यातून बरेच बदल घडतील आपल्या आयुष्यामध्ये. आध्यात्मिक आळस आणि आत्मविकासाकडे दुर्लक्ष. आपल्याला स्वतःचा विकास करायचाच नाही आहे, आपल्याला कॉन्फिडन्स आणायचाच नाही. चार लोकात मी कसं बोलू याचाच विचार आयुष्यभर करायचा आहे. मी जर काही बोलले तर लोक काय म्हणतील याचाच विचार करत बसणार आहे. मी स्वतःमध्ये इतर कोणतेही बदल घडवून आणणार नाही आहे. म्हणून प्रत्येकाने पाच मिनिटं वेळ काढायचाच आहे, आपल्याला शांत बसायचं आहे आणि आपलं आत्मचिंतन करायचं आहे. अशाने तुमच्यात आत्मविश्वास वाढेल. मी आज काय चुकलो, मी उद्या कोणती चूक करणार नाही, आज मी काय शिकलो आणि उद्या मी काय शिकू शकतो याचा विचार नक्की करा. एक आळस असा आहे जो आवड नसलेला आळस, म्हणजे आपल्याला जेवढं आवडीचं आहे तेवढंच आपण खायला बघतो, जे आवडीचं नाही ते आपण खात नाही. मग ते खायचं असू दे किंवा बघायचं असू दे, ते करायचं असू दे. एखादी वस्तू जर आप-, एखादं पर्टिक्युलर काम आपल्याला आवडत नाही, आपण ते करत नाही, त्याकडे जायला आपण बघत नाही, तर आपल्याला असं काही करायचं नाही आहे.
जे आपल्याला आवडत नाही, जे आवडतंय तर ते आपल्याला करायचंच आहे आणि जे आपल्याला आवडत नाही ते तर आपल्याला हंड्रेड अँड टेन पर्सेंट करायचं आहे. ह्यातून जो समाधान मिळतो ना तो वेगळाच असतो. एकदा करून बघा. जे काम करायला आवडत नाही ना ते काम करून दाखवा लोकांना आणि त्यांच्यात मग ते थोबाडीत बसेल ना त्यांच्या असं ना, त्यावर तुमचा स्वतःचा विश्वास नाही बसणार. आपलं काम बोलतं ना तेवढं आपल्या शब्दांचा प्रभाव लोकांवर बसत नाही, पण आपण केलेल्या कामाचा प्रभाव मात्र लोकांवर होत असतो. सगळ्यात महत्त्वाचा भीतीमुळे आळस, अपयशाची भीती, भीती, आपल्याकडून होणाऱ्या चुकांची भीती. आपल्याला असं वाटतं एखाद्या समजा मी काम करायला घेतले तर ते माझ्याकडून चुकू शकतं किंवा मला त्याच्यावर यश मिळणार नाही किंवा ते अनसक्सेसफुल होऊ शकतं, त्यात मला यश मिळणार नाही तर मी ते का करू? आपल्या मनात भीती असते. आपण सुरुवात पण केली नाही तरी आपण त्याचा निष्कर्ष काढून मोकळे होतो की मी का करू? काचं उत्तर शोधा. मग असे सांगितले होतं का, काचं उत्तर शोधणं खूप गरजेचं आहे. आयुष्यात जर काही करून दाखवायचं असेल तर छोटी छोटी पावलं उचलावीच लागतील, छोटे छोटे निर्णय तुम्हाला घ्यावेच लागतील, छोटी मोठी कामं तुम्हाला करावीच लागतील, स्वतःसाठी, स्वतःच्या कुटुंबासाठी आणि आपल्याला मिळणाऱ्या आनंदासाठी. एखाद्या गोष्टीतून समजा इन्कम येत नसेल आणि समजा ते काम केल्यावर तुम्हाला समाधान मिळत असेल ना तर ते काम आवर्जून करावं. मित्रांनो, हे जे भीतीचे जे काही आहेत किंवा हे आळसाचे जे काही प्रकार मी तुम्हाला सांगितले कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. प्रत्येक आळसाचा प्रकाराचा उपाय सुद्धा सांगितलाय. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, व्हिडिओ आधी शेअर करा तुमच्या नातेवाईकांपर्यंत, तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत, जेणेकरून त्यांना पण त्यांच्यातला कुठला आळस सक्सेस व्हायला देत नाही किंवा ग्रोथ त्यांची करायला देत नाही तो त्यांना कळेल. आणि एक दिवस ते मुद्दामहून तुम्हाला फोन करून सांगतील, thank you भावा, तुम्हाला सांगितलंच म्हणून आज तुझ्यामुळे मी स्वतःची माझी प्रगती करू शकलो. आणि तेव्हा जे तुम्हाला मनामध्ये तुमच्यामध्ये जो thank you समोरच्या व्यक्तीने आपल्याला thanks बोलल्यानंतर कसं वाटेल, एकदम मन भरून येतं, त्याचा अनुभव घेऊन बघा. म्हणून सांगते, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओसोबत. धन्यवाद.